विधानसभा अध्यक्षांनी आमदार अपात्रतेच्या निकालाबाबत अजितदादांनी प्रतिक्रिया दिली आहे. विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निर्णय सर्वांनी ऐकला, मला त्यावर काही बोलायचं नाही, फुकटचे सल्ले देऊ नका अशी प्रतिक्रिया अजित पवारांनी दिली. तर संजय राऊत आणि जितेंद्र आव्हाडांवरही अजित पवारांनी निशाणा साधलाय. वाचाळवीरांना उत्तर देण्यास मला रस नाही असं वक्तव्य अजित पवारांनी केलेलं आहे.
अहो, आम- सरकार तर चालूच आहे, त्याच्यामुळं आम्ही कधी अभिनंदन करायचं ते माझं मी ठरवीन ना, तुम्ही कशाला मला सांगताय फुकटचे स मला पत्रकार मित्रांनो, मी आपल्याला स्पष्ट सांगतो, तुम्ही मला फुकटचे सल्ले देण्याच्या भानगडीमध्ये पडू नका. मला जे वाटतं ते मी बोलत असतो. जो निर्णय दिलाय तो तुम्ही जसं ऐकलाय तसं मी ऐकलोय. काय नाही, ज्याच्या जे न्यायाधीश असतात, ज्यांच्याकडे निर्णय घेण्याची क्षमता असते, त्यांचा दिलेला निर्णय हा आपण योग्य समजतो. एवढ्या मोठ्या Maharashtra मध्ये अनेक जण कुणीतरी बोलणार, काहीतरी करणार, काही काहींना तर रोज वाचाळवीर तर आपल्याकडे भरपूर आहेत. रोज वाचाळवीरांना काही ना काही स्टेटमेंट करायला करा केल्याशिवाय त्यांना झोपच येत नाही. आता त्या प्रत्येक वाचाळवीरांच्या करता उत्तर देणं हे काय आम- माझं काम नाही. मग तुम्ही म्हणाल ते काम कोणाचं आहे? ज्या त्या पक्षांच्या प्रवक्त्यांचं आहे, ते ते त्या पद्धतीनं उत्तर देतात किंवा ज्यांना अशा प्रकारची माहिती घेतल्यानंतर किंवा मिळाल्यानंतर लगेच त्याला काउंटर उत्तर देणं समाधानाचं वाटतं, ते ते उत्तर देतात. मला कामामध्ये रस आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.